आज आम्ही चाललो आहे माझ्या मम्मीकडे. तर मम्मीकडे जाण्याचं कारण म्हणजे माझी आजी, म्हणजे माझ्या पप्पांची आई, ती काही दिवसांपूर्वी आजारी होती, तर आता ती बरी आहे. पण तिची इच्छा आहे की आम्ही सगळ्यांनी तिला भेटायला यावं. आपल्या आजी आजोबांची इच्छा असते ना की आपली नातवंड पतवंड आपल्यासोबत असावी. तसंच तिने पण हट्ट धरलेला की तुम्ही मला भेटायला वगैरे या. एक दोन दिवस सुट्ट्या होत्या, तर म्हटलं चला जाऊन येऊया आणि त्यांच्यासोबत पण थोडा वेळ स्पेंड करता येईल आणि त्यांना पण खूप आनंद होतो आपण सगळे एकत्र असल्यावरती, त्यांच्यासोबत असल्यावरती. तर आता त्याचीच पॅकिंग वगैरे चालू आहे. तर त्याच्या आधी मी माझ्या नंदेकडे जाणार आहे कल्याणला, कारण त्यांच्याकडे आज पित्र वगैरे आहेत. तर म्हटलं जाता जाता आधी तिकडे जाईल आणि मग वाशीला जाईल. माझी मम्मी वाशीला राहते. मला लुसी आणि बर्फीमुळे काही कुठे जास्त जाता येता येत नाही, पण आता सॅटर्डे संडे वगैरे यांना पण सुट्टी असते, तर म्हटलं चला ते पण आहेत त्यांच्यासोबत, तर मला थोडं टेन्शन कमी राहील. कारण ना मी एक वेळ स्मितला एकटं सोडून जाऊ शकते, पण त्यांना एकटं सोडून जाण्याची माझी काही इच्छा होत नाही. पटकन मन नाही होत त्यांना एकटं सोडून जायची, कारण मी नसेल तर मग पुन्हा त्यांच्या जेवणाचे वगैरे खूप प्रॉब्लेम्स होतात. पण कधी कधी आपल्याला काही गोष्टी ॲडजस्ट कराव्याच लागतात. काही गोष्टी पण आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट असतात बाकीच्या पण. तर जायच्या आधी मी यांचं जेवण वगैरे रात्रीचं रेडी करून ठेवलं आहे, कारण त्यांना परत बाहेरचं जेवण वगैरे, त्याच्यापेक्षा मग मी जेवण वगैरे रेडी करूनच निघाली. कुठे बाहेर जायचं म्हटलं तरी आपल्या बायकांना काही चैन नसतो, सगळ्या गोष्टी करूनच निघाव्या लागतात. तर आता म्हटलं काही स्वीट वगैरे नेईन, तर ते घेतलं आणि त्याच्यानंतर मी गेले कल्याणला माझ्या नंदेकडे. पण तिथे मी काही व्हिडिओ वगैरे शूट केला नाही, कारण तिथे पोचायलाच आम्हाला थोडा लेट झाला होता. त्याच्यानंतर मी पोचले मम्मीकडे. तर मम्मीकडे गेल्या गेल्या मला हे बघायला भेटलं होतं, आजी अनारसे बनवत होती आणि आम्हाला सगळ्यांना इतके अनारसे आवडतात ना, तर तिला माहिती आहे. तर ती बोलली होती की मी अनारसे बनवेन तुम्ही आल्याच्या नंतर. आणि तिच्या अनारशाची चव मी आजपर्यंत कुठेच बघितली नाही आहे आणि भेटणार पण नाही अशी अनारशाची चव. ती इतकी छान अनारसे बनवते आणि आपल्याला आपल्या आजीच्या हातच्या अशा काही गोष्टी जर खायला भेटत असतील तर ह्याच्यापेक्षा जास्त सुख काय असू शकतं आपल्यासाठी. तर इथे तिचं तेच काम चालू होतं. तर तिला म्हटलं की दे आम्ही वगैरे तळतो आता. तर त्याच्यानंतर अनारसे वगैरे रेडी झाले. आपल्या आजीबाबांपेक्षा जास्त प्रेम आणि जास्त जीव ह्या जगात दुसरं कोणीच लावू शकत नाही असं मला वाटतं. तर तिचं आता इथे असं म्हणणं होतं की जाताना थोडंसं बोराड्यांना पण नाही, म्हणजे माझ्या मिस्टरांना, तर त्यांना पण दोन चार घेऊन जा असं ती म्हणत होती. तर हे माझे आहेत आजोबा आणि आजी. तर त्यांना असं वाटलं होतं की मी फोटो काढतीये म्हणून ते पोज देऊन बसलेले, पण मी व्हिडिओ शूट करत होते. तर चला, असा होता माझा आजचा दिवस. बाय.